हां सर, बोला ना.
कुठून कुठून बोलत आहे?
मी आता म्हणजे सध्या नाशिकला राहतो.
हां.
तर आम्ही प्रॉपर जळगाव जिल्ह्यात.
जळगावमधले आहात, ओके. बरं.
हां, अंबरनाथ तालुका आणि सावखेडा गाव आहे माझं.
होय का? हां, बरं बरं. आणि हे हे सांगा, लग्नाचं आहे कोण?
लग्नाचा मुलगा आहे.
मुलगा आहे तुमचा. आणि काय शिकला आहे?
BCom झालेला आहे, ITI झालेला आहे.
BCom ITI केलं आहे, बरं. आणि काय करतो तो आता?
हां. आता कंपनीत आहे, प्राईम ग्राफाईट म्हणून कंपनी आहे, तिथं आहे.
बरं, पगार वगैरे?
पगार वगैरे 21,000 रुपये आहे.
21,000, बरं.
हां, नाशिकमध्ये स्वतःचं घर आहे, गावाला बी स्वतःचं घर आहे.
नाशिकमधलं घर कसं आहे ते?
घर का नाशिकमधलं RCC घर आहे.
RCC बंगला आहे, हां, ओके.
बंगला नाही आहे, म्हणजे रो हाऊस आहे.
म्हणजे वर कौलारू आहेत का?
नाही नाही, RCC 35 bye 35 bye 15चं आहे.
slab आहे ना वरती स्लॅब आहे ना?
हां, वरती स्लॅब आहे.
हां, बंगला टाईप झाला ते. बरं, ठीक आहे.
हां, बंगला टाईप झालं.
हां, बंगला टाईप झाला RCC, okay.
आणि परत एक पत्र्याचं घर आहे विल्होळी गावात ग्रामीणमध्ये.
अरे वा, हां हां हां.
हां, म्हणजे मी तसं ग्रामीणमध्येच राहतो.
हां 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 हां.
हां.
हां, तुम्ही वडील मुलाचे? तुम्ही मुलाचे वडील ना? हॅलो. हॅलो. हॅलो.
ठीक. हॅलो.
हां, तुम्ही मुलाचे वडील ना?
बोला.
हॅलो.
हां, मुलाचे वडील आहे मी.
हां, बरं बरं. हां, आणि आता गावात तुम्ही कोण कोण राहता?
आम्ही दोघं नवरा बायको आणि जो लग्नाचा मुलगा आहे ना, आम्ही तिघं जण इथं नाशिकलाच राहतो.
हां, नाशिकला राहता, ओके. हां, बरं.
हां, गावाला कोणी राहत नाही, गावाला घराला कुलूप आहे.
आणि आणि मला हे हां, गावच्या घराला कुलूप आहे, नाशिकमध्ये तुम्ही राहता.
हां, नाशिकमध्ये राहतो.
ब
आम्ही तीनच लोक आहे, नवरा बायको आणि एक मुलगा. आम्ही इथं राहतो.
आणि आणि आता हे घर बांधले नाशिकमध्ये बांधलं आहे RCC?
एक मुलगाचं लग्न झालेलं आहे. हां, नाशिकमध्ये बांधलेलं आहे.
ओके ओके, असं आहे का? म्हणजे जळगावला तुमचं मूळ घर आहे.
हां, जळगाव जिल्ह्यात आमचं मूळ गाव आहे.
ओके ओके, कळलं कळलं. हां, बरं. आता मला सांगा, मुलगा 1900 कितीमधला आहे?
1996 आहे सर.
96. पहिलं लग्न झालं होतं?
हां, नाही नाही नाही, लग्न नाही झालं पाहिजे.
नाही झालं, नाही झालं. हां, अविवाहित आहे, ओके.
हां, अच्छा.
बरं. आणि मला हे सांगा, जात कुठली तुमची?
हां. हां, 96 कुळी मराठा जात आहे.
96 कुळी मराठा, 96मधला आहे.
हां, 96 कुळी मराठा आहे आम्ही.
हां हां हां, बरं.
सरनेम आमचं महाले आहे.
महाले, हां, बरं बरं.
हां,
मला ओके, ठीक आहे. आणि हे मुलगी कशी असावी?
मुलगी 10वी 12वी असली तरी चालेल. आम्ही म्हणजे काय श्रीमंत माणसं नाही आहे.
हां, बरं बरं बरं.
हो.
आणि तुमचा हा नंबर बरोबर आहे का बघा, 800 76
हां, बरोबर. हो, बरोबर.
409.
हॅलो.
40, हां, 640919.
हां हां, 19 बरोबर. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां.
हां, मी हे करतो, जास्तीत जास्त शेअर करतो. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे का?
हां. नाही, आम्हाला काही नाही, मुलगी फक्त व्यवस्थित पाहिजे मला, 10वी 12वी असली चालेल. हो.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
आणि हां, मुलीवाल्याकडून आपल्याला काही अपेक्षा बी नाही आहे.
हां, काय म्हणजे गरीब मुलगी असेल तरी चालेल?
हो, घरी.
हां, म्हणजे म्हणजे तिचं हे करणार नाही ना तुम्हाला, म्हणजे कसं तिच्याकडून काय नाही मिळालं तर तुम्ही तिला त्रास देणार नाही ना?
नाही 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 नाही, काहीच नाही आहे, कारण की मला स्वतःला मुलगी नाही आहे, मला फक्त दोन मुले आहे.
वा वा, बरं वाटलं, बरं वाटलं. नाही नाही, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे.
आणि एक मुलगाचं लग्न झालेलं आहे माझा, तो अंकलेश्वरला राहतो.
हां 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 हां.
हां, त्याची व्यवस्था तिथं करून दिलेली आहे, घरदार वगैरे, बाई वगैरे, पोरं गिरं सगळे त्याची लाईन आहे.
अरे वा, अरे हां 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 हां
हां, आणि हा लहान मुलगा आमच्यामध्ये राहतो.
हां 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 हां
हां, फक्त आम्हाला एकच अपेक्षा आहे, लहान मुलामध्ये ती मुलगी राहील, फक्त आम्हाला सांभाळायला पाहिजे. मी अजून नोकरी करतो.
हां हां हां.
हां, माझ्या घरची बाई बी नोकरी करते अजून.
होय ना. हां हां, आई पण नोकरी करते.
हां, मुलगा नोकरी करतो आणि आमच्या मुलगांना व्यसन नाही, दोघंही मुलांना.
हां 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 हां, बरोबर बरोबर
हां, व्यसनाधीश नाही, मी खुद व्यसनाधीश नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, आमचे मुलं चहा वगैरे सुद्धा पित नाही आहे.
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं. ठीक आहे, मी हे करतो, मी थोडं बोलतो.
हां, मी स्वतः हां हां
मित्रांनो, हे बघा, हे स्थळ आहे ना, यांची दोन घरं आहेत. एक जळगावमध्ये आहे, ते पत्र्याचं घर आहे, वरती पत्रे घातलेले आहेत.
हां.
आणि दुसरं घर आहे ना, ते नाशिकमध्ये त्यांनी बांधलं आहे, RCC आहे, बंगला टाईप घर आहे ते. आता आई वडील आणि मुलगा हा इथे राहतो नाशिकमध्ये, आणि दुसरा एक भाऊ आहे मुलाला, तो म्हणजे त्याचं लग्न वगैरे झालेलं आहे, तो दुसरीकडे राहतो. तर हा जो मुलगा आहे लग्नाचा, तो BCom शिकला आहे आणि नोकरी करतो, त्याला 20,000 पगार आहे. आणि हे 1996मधला मुलगा आहे आणि 96 कुळी मराठा हे लोक आहेत. तर एखादी 96 कुळी मराठा आजूबाजूला तुमच्या कोण असेल मुलगी, किंवा जर मुलगी हे ऐकत असेल तर मुलीला पण सांगतो, जर तुम्हाला अशा घरात जायला आवडत असेल की तिथे त्यांना मुलगी नाही आहे, त्याच्यामुळे त्या मुलीला व्यवस्थित ते सांभाळणार आहेत, कारण त्यांना दोन मुलगे आणि त्यांना मुलगी पण हवी होती, पण शेवटी कसं त्यांना ती सून जी जाणार ती मुलगीच्या रूपाने असणार आहे. तर जी कोण मुलगी असेल ती ती तिथे लाडात वाढणार मस्त आहे की. तर मित्रांनो, याचा विचार करायला हरकत नाही, एक चांगलं स्थळ आहे आणि आईवडील पण अजून कष्ट करत आहेत, असं काही नाही आहे की ते पण नोकरी करत आहेत, म्हणजे कोणाला कोणाचा त्रास नाही आहे. खूप म्हणजे एकदम चांगल्या सुखात राहील मुलगी, असं हे घर आहे. तुम्हाला नक्की बघायला हरकत नाही जाऊन, कारण कसं असे जे अपवादात्मक घरं मिळतात, म्हणजे आजकाल तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी नुसती लग्न जमवायच्या नावाखाली लोक काय करतात ते तुम्हाला माहिती आहे. कोणाची जोडी कुठेही जमवून देतात. तर आम्ही ते तसं करत नाही. आम्ही सगळे गोष्टी विचारतो आहे, म्हणजे जेणेकरून समोरच्या पार्टीला कळेल की बाबा समोरची पार्टी आपल्या जी योग्यतेची आहे किंवा नाही. तर मुलीने बिनधास्त हे करायला हरकत नाही. आणि एखादी गरीब जरी मुलगी असेल ज्याची परिस्थिती अजिबात नाही, तर ते लोक सांभाळून घेऊ शकतात, आपल्या मुलीसारखं सांभाळून घेऊ शकतात असं त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे कुठल्या आईबापावरती लोड पडणार नाही की मुलीचं लग्न करायचं आहे, सोनं नाणं घालायला पाहिजे किंवा काय, तर असंही लोड पडणार नाही. ते लोक सांभाळून घेऊ शकतात, आपल्या मुलासाठी आपली मुलगी समजून ते त्या सुनेला वागवू शकतात. असं हे कुटुंब आहे. तर मित्रांनो नक्कीच विचार करायला हरकत नाही. तुमची बहीण कोण लग्नाची असेल किंवा मी मुलींना पण सांगतो, जर तुम्ही लग्नाच्या असाल तर नक्कीच ह्या स्थळाचा विचार करायला तुम्हाला हरकत नाही आहे. हां, मला खूप सुंदर वाटलं हे स्थळ आणि इतर एवढ्या स्थळामध्ये हेच मला सुंदर वाटलं स्थळ. तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण जर एखादी मुलीला जर एवढं चांगलं घर मिळतं आहे तर मलासुद्धा आनंद आहे. हां, नक्कीच शेअर करा. Thank you.